की जय. अहो आम्ही तुमच्या करता पार वाहिलो, तुम्ही सगळे उभे राहिले, फक्त अर्धा घंटाच बसा खाली. या एवढं खिंडर नका ठेवू ना. गेल्या वर्षी आलो म्हणून आम्ही तुमच्या करता आलो राहो. या इकडे या, ते आम्हाला बरोबर वाटत नाही ना. हौसा मावशी मा परशा पाहिलं का कुठं? कुणाकडे हिंडतो आणि कुणाकडे नाही, मला दिलं सप्त्याला काढून. कारभारी आहे.
अरे तुला अक्कल आहे काय?
नाही नाही, मी म्हणते तुम्हाला पटत का
काय पटत?
हे? पटत का तुम्हाला? बरोबर, दोन मिनिट.
काय म्हणले?
एक पटत का तुम्हाला?
काय पटत? काय झालं?
हो लक गावात बसला सप्ताह, सगळे दुनिया सप्त्यामध्ये येऊन बसली.
कोणाचं बसताय?
आवाज सप्ताह हनुमंतरायाची उद्या काय हनुमान जयंती म्हणून त्या निमित्तानं गावात ठेवला सप्ताह.
हा
आणि तुम्ही बोंबला तिकडे कोण सकाळी सकाळी कुठं सापडली तुम्हाला?
हा बोलून नाही देत.
मग
अरे कोणी वरगणी देत नाही म्हणून मी भोगसून टाकीन म्हणलं. उद्या हनुमान जयंती म्हणलं.
नाही नाही, वरंगणीच्या बारे त्या गावातला विचार आहे. आता तुम्ही पाहा यादी, तीन एकर अठरा गुंठ्यावर इतकी यादी बनवली ती सांगायला किती पंधरा मिनिटं गेले. इतकं दान करते लोक या गावामध्ये, आणि तुम्ही म्हणता वरंगणी देत नाही.
मग बरोबर
दुसऱ्या गावाची तुलना करू नका, हे निराळा आहे. आपल्या इकडे सुरळा, हे निराळा आहे.
बरं, निराळा म्हणजे काय? पलीकडे गेले काय?
गावाचं नाव आहे निराळा. बरं मी काय म्हणतो,
काय
हे दारू काय
दारू प्यायला पाहिजे, नो टेन्शन.
याच्या करता? अहो सगळ्या जगाला उपदेश करी सांगा तुम्ही दारू पिऊ नका, गांजा पिऊ नका, तुम्ही तुमच्या हातात बाटली काय नाव ठेवता लोकांना? हा?
दारू म्हणजे काय? काही वाईट बोलते किती.
मी चांगलं सांगते तुम्हाला, परमार्थ करा.
बरोबर आहे. तुकाराम महाराज म्हणले होते संसार करून परपंच करा म्हणे.
एकच झालं ते संसार परपंच एकच झाला, परमार्थ करा. अहो माझा ऐका, दारू सोडा.
दारू सोडली, दारू सोडली.
हा
मी काय तसं पित नाही भाऊ, मी हिला वर करतो.
मग हा
एखाद्या बेंबी लोक गेली तर सोडून तो तिला धाकाने लावित मी.
हा येडा मापाच दिसत मला. बेंबीला दारू गेली म्हणजे मायेचं काही शाट नाही राहिला का? अहो दारू सोडा.
हा
बोळा दादूल्या बाई मी केला संसारा सारा नागावीला, ठकू मावशी गंगू मावशी मला दादूला ना लगे बाई, बाई मला दादूला ना लगे बाई, बाई मला दादूला ना लगे बाई,
बाई मला दादुल्या ना लागे बाई, बाई मला दादुल्या ना लागे बाई, बाई मला दादुल्या ना लागे बाई.
बाई बाई मला दादूला ना लगे बाई, बाई मला दादूला ना लगे बाई, बाई मला दादूला ना लगे बाई.
हॅलो बाई मला दादुल्या ना लागे बाई, बाई मला दादुल्या ना लागे बाई, बाई मला दादुल्या ना लागे बाई.
ए दादूला नको ग बाई, मला नवरा नको ग बाई,
दादल्या नको ग बाई मला नवरा नको ग बाई, दादल्या नको बाई मला नवरा नको ग बाई, मला नवरा नको ग बाई, बाई नवरा नको ग बाई,
मला नवरा नको ग बाई, मला दादूला नको ग बाई, ए दादूला नको ग बाई, मला नवरा नको ग बाई, दादूला नको ग बाई, मला नवरा नको ग बाई.
दादल्या नको ग बाई मला नवरा नको ग बाई, दादल्या नको ग बाई मला नवरा नको ग बाई.
हो म्हणून सांगते तुम्हाला दादुल्या नको.
हा
जगाला उपदेश करून सांगते आणि माझ्याच घरात परोडा
थोडं कमी व्हा, त्याचा आवाज कमी कर.
बोलायचं ना आता त्यांना थोडं कमी करायचं. मी लोकाला उपदेश करून सांगते दादुल्या नको म्हणजे दारुड्या नको. आणि माझ्या गळ्यात पडला पुतळा.
अरे बरं आहे.
बोळा दादुल्या बाई मी केला संसारा सारा नागावीला, ठकू मावशी गंगू मावशी मला दादुल्या नको बाई. घरामध्ये ठुलं का काही
काय आलं? काय काय नाही करत.
पिऊन पिऊन नुसतं वाटोळं केलं ना तुम्ही.
काय केलं?
आणि मोडक्याचं घर तुटक्याचं सपार, मोडक्याचं घर तुटक्याचं सपार, देवाला देव घर नाही, देवाला देव घर नाही, देवाला देव घर नाही बाई. दादू नको ग बाई मला नवरा नको ग बाई, नको ग बाई मला नवरा नको ग बाई, मला नवरा नको ग बाई, मला नवरा नको ग बाई, ए दादुला नको ग बाई, मला नवरा नको ग बाई,
काय झालं म्हणले तू?
नांगर हाकेले का कधी?
अरे काय झालं?
नांगर हाकेले का?
हा तू पुढचं काढू घेऊन जायला.
हा मी काय म्हणते, संदूक बसल जसं टाइम लागल.
हा हा
मोडकेच घर तुटकेच सपर, वर देवाला देवघर नाही.
हा तुला आकलीचा पत्ता नाहीये.
काय झालं आता?
येडी का? आपलं मोडकं तोडकं सफर बरं आहे. वाऱ्याला जरी समजावू सफर उडलं नाही जरी बांबू घुसला नाही कोणता डॉक्टर मिळाला तर ढोराचा का होईना मेन मलमपट्टी करीन.
हा हा
पण तुला जर असं स्लॅबचं घर बांधलं आणि जरा धरणी कंप झाला, तू जर त्याच्यात दबली पोकली गाणं राहशील का तू?
हा हा
येडी का? हेच बरं आहे आपलं असं.
म्हणजे तुमचं मा एवढे जीव बाई
हा कमी आवाज राहू
लावू राहिले, थांबा दोन मिनिटं. काळी एक मध्ये आणा, शरद म्हणतो काळी. दोन मध्ये तुम्हाला किती मध्ये पाहिजे? ओ माऊली, किती मध्ये पाहिजे?
दोन मध्ये
घे दोन मध्ये घे.
म्हणजे तुम्ही मी सांगितलं का तुम्ही त्याच्यावर उत्तर तुमचं जाहिराती.
बरोबर आहे. मग माणूस अरे बावळी का जगात सारं मिळत पण बायको मिळत नाही.
पा येडा माप आता बायको कशी मिळत नाही?
काय झालं?
अरे जगामध्ये आई बाप मिळत नाही.
येडा आहे हो हे, याला काही डोकं आहे का? आता एक माणूस मला म्हणे, हे जगात बायको मिळत नाही म्हणे, बंद करा होते बोलायचं टायमाला बंद.
बर,
ते उपयोग होत नाही त्याचा बोलण्याचं काही.
एक तर आवाज कमी त्याचा याचा
हा हे
याचा याचा कमी झालं मग काय उपयोग आहे?
हा
याचाच आवाज बघा.
त्याचा आहे ना आवाज थोडा राहून द्यायचा पण कमी.
बर चालेल.
आता एक जण असा म्हणला म्हणजे आई बाप मिळत नाही. मी म्हणलं बायको मिळत नाही. त्याला म्हणलं काय रे तो म्हातारं वारलं त्यावेळेस तू टकरी घेतो, तडतड टकरी घेतो, पाच थोबड जोडतो, मोठं मोठं रडतो. एक म्हातारं येतं म्हणतं नको रडू भाऊ, मी नाही का तो आहे बापासारखा. सहा महिन्यानं त्याची आई मरती, मोठ्यानं रडतो, तोंड जडितो मोठं. मग या अक्का येती, नको रडू भाऊ, मी नाही का तुझ्या आईसारखी. सहा महिन्यानं त्याची बहीण मरती, मोठ्यानं रडतो, तोंड जोडितो. या अक्का आणि एक अक्का, नको रडू भाऊ, मी तुला राखी बांधीन, मी तुला दिवाळी ओवळी दिवाळीला ओवळीन. सात महिने त्याची बायको मरती, तोंड जोडतो, टकरी घेतो दाबा दाबा. कोणी म्हणतं का मी घटकाभर?
दादूला नको ग बाई, मला नवरा नको ग बाई.
नको ग बाई, मला नवरा नको ग बाई, मला नवरा नको ग बाई, मला दादुले नको ग बाई, ए हो.
काय म्हणले तू?
अजून सांगू का?
काय सांग ना.
जोंधळ्याची भाकर, आंबाड्याची भाजी, वर तेलाची धार नाही.
हा थोबड फोडीन तू.
आता काय झालं?
मी म्हणतोय फकड्याच्या जीवावर पा, बदामाचा शिरा, कढी, भात, वरण. माऊलीकडे गेला तिकडे दूध चहा नको तो दूध.
तुमच्या जीवावर खाल्लं का ते?
अरे फकड्या होता म्हणून तुला जेवू घातलं.
मी हे सारखे रोज उठून कार्यक्रम करते म्हणून मला जेव घालते लोक.
तुला सांगू का आता तू जाय बरं एखाद्या बाईला म्हण मला जेवू घाल बरं, येते का?
हा
मी जर म्हणलं ए चला जाऊया एखाद्या धाब्यावर, जर नाही आला मग बोला तुम्ही.
हा, दाबेवर मिळत या, दाबेच उघडी राहत्या, दाबे उघडी राहत्या.
त्याला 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 पावर लागतो, पावर.
मग तुम्हाला काय सांगितलं? जोंधळ्याची भाकर, आंबडीची भाजीवर तेलाची धार नाही, बरोबर?
बरोबर आहे. अरे काय पोटभर खाल्लं खोट.
हा, फाटकीचा लुगडी तुटकीचा चोळी, फाटकीचा लुगडी तुटकीचा चोळी, शिवायला दोरा बी नाही, ए शिवायला दोरा बी नाही, ए दादुले नको ग बाई, मला नवरा नको ग बाई, ए दादुले नको ग बाई, मला नवरा नको ग बाई.
काय म्हणले तू?
फाटकीचा लुगडी तुटकीचा चोळीवर शिवायला दोरा नाही.
देऊ तुम्हाला थोडी देऊ लय कवच जीवाची अशी करता.
ते आता पिऊन येले पाठी.
हा काय म्हणले तू?
फाटकीचा लुगडी तुटकीचा चोळीवर शिवायला दोरा नाही.
हो तुमच्या कानाला चष्मे का हो?
ए बावळी हळद, चष्मे कुठं कानाला राहत्या का?
चालेल बावळीचे नाही तर काचा चिटक नाही का? दांड्या कुठे राहते भाऊ?
बाबर चष्मेवाले दांड्या कुठं आहे? हा,
अहो इकडं पहा, म्या कालच इंटरलॉक लावून साडी आणली आणि याच्यात जनावर झाले, अजून कपडे बदलले नाही. ही म्हणते फाटकीचं निवडून तुटकी चोळी.
ही तुम्ही घेतली का? तुम्ही घेतली?
कोणा घेतली? कोणा घेतली?
ते त्या ना घेतली.
कोणा इथं बोलत त्याच्या आईचा पाठ.
ते काय आणतो ना उठून.
हो काय काय भानगड आहे? मा बायकोला साडी घ्यायचं काय कारण? मी म्हणलं काय तरी मी म्हणतो हा मा घरा पुढे घरके कमून घालतो. काय संबंध मा बायकोला साडी घ्यायची?
बहीण आहे.
बहीण म्हणून घेतली का? काय बरं झालं का? मा डोकीची अक्कल पायाच्या नाकाला गेली. इकडे या, पुढे या. ही तुमची कोण
बहीण
बाई हा मेवना.
बहीण? मी कोण तुमचा आहे का नाही? कधी धोंडा केला का तुम्ही?
करायचंय ना आता.
मग धोंड्याचे पैसे नाही. मी म्हणतो आता गरमू राहिला म्हणून मी हे कपडे घालतो.
मग परळाचं तुम्हाला पाहिजे का?
हा नका ते आता शिमगा आला, शिमगा तरी घ्यायला पाहिजे ना. झाले सव्वीस वर्ष लग्नाला.
मग घेणार आहे पाटली बहीण आम्ही.
असं का?
हा विचार करा ना. अहो त्यांना साडी घेतली म्हणून मी मकडू मकडू घालते. तसं तुम्हाला मेवना नाही, मेवना असत एक घेतले असते, पण ते म्हणे ब- बहिणीला घातलं काय कमी नाही पडत.
अहो मी म्हणतो बहीण तुम्ही पद्धतशीर, मला काय बिघडलं तुमचं सांगा बरं. मेवणा आहे ना मी. मुंडे तर तसंच सोंड.
दादूला नको ग बाई मला नवरा नको ग बाई.
नको ग बाई मला नवरा नको ग बाई.
ए दादूला नको ग बाई मला नवरा नको ग बाई.
नको ग बाई मला
मला नवरा नको ग बाई. मला दादूला नको ग बाई. ए दादूला नको ग बाई मला नवरा नको ग बाई. हो सुरतीचा मोती गुळदारा सोने या राजाचा लेणं नाही. का रे बरी पाहिलं का बायच्या गळ्यात किती चमचम करत्या.
हा काय
माझ्या गळ्यात काय का पा तुळशीची माळे फक्त.
येडी हिला अक्कल नाही माऊली. हवा आमच्या गावची पोरगी दिली ती कुठं पाठवू द्याला, खोटं नाही सांगत. जेव्हा आले लगन लागलं पद्धतशीर बायाच्या इडून माळी घालल्या सोन्याच्या, अशा पुढं आल्या का बाई मी केवढा मोठा फुलचीर घातला पण चवाचा बोळा नाही घातला.
लग्नामध्ये
हे असं आता लग्न हौशे गौशे सगळेच येत्या चोरानं पाहून घेतलं ना. जेव्हा इडून नवरदेव नवरी वाटी लावली पाठवू द्या. रात्री गेले मस्त नऊ वाजता जेवले खावले वर तिला सुरुवात केली. सुरुवात केल्यानंतर तुम्हाला सांगतो असे नाचत कुदत दोन वाजेपर्यंत मात्र ते वरत मिरवली. जावा झोपले, जावा दोन तीन गाड्या गेल्या रात्री चोऱ्याच्या. अशा बाया झोडल्या काय सांगू बाई. एका बाईच्या नाकातून नथनी नाक तोड येडे का फुकट टोले खाते का या बाया. हा यांना कोणी हाणतं की तरी, पण बायाला टपाटप येडे त्या डागाला काय करते खरा डाग ओळख.
याचा आहे ना मोठा टायर करा आणि माझ्या गळ्यात टांगा.
अरे एवढे तुकडे करून का एवढे कापले तरी दहा रुपये देतील गेटर म्हणून.
एका जनार्दनी समरस झाले तो रस येथे नाही.
हा.
रस म्हणजे कोणचा? मोगा शिरण भात खाला तोच रस नाही. भजन पूजन जर केलं त्याला रसाची हुकम दिली नाथ महाराजांना. दादूला नको ग बाई मला नवरा नको ग बाई. ए दादूला नको ग बाई मला नवरा नको ग बाई. मला नवरा नको ग बाई. मला दादूला नको ग बाई. ए दादूला नको ग बाई. हो बाणदास एकनाथ.